चल चल. जे बाप्पा करतो. जे बाप्पा कुठे कुठे जे बाप्पा? हे जिथे जे बाप्पा इथे करून दाखव कसं करायचं जे बाप्पा. हा करून दाखव जे. हा अजून हा जे जे <laughs> इकडे बघ, इकडे बघून करून दाखव. अशा ह्याच्यात बघून करून दाखव. जे दोन्ही हाताने तुझे बाप्पा कसा करतो? आंघोळ केला कसा करतो तुझे बाप्पा? आंघोळ केला कसा करतो? दोन्ही हाताने, दोन्ही हाताने कसा करतो जे? हम्म जे बाप्पा. हम्म. चला.